आज अ, दिनांक एकोणवीस आठ दोन हजार पंचवीसला काल रात्री ज्या मुसळधार पाऊस झाला, अतिमुसळधार पावसामुळे आमच्या तारणा गावामध्ये इथे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. आमच्या इथे संपूर्ण जवळपास क्षेत्र हे जलमय झालेलं आहे आणि या क्षेत्राला आज दरवर्षीचा फटका हा पावसाचा पडतो आणि आमच्या इथे जवळपास हजारो हेक्टर शेती ही पाण्याखाली बुडीत असते. एकीकडे जंगला जनावरांचा त्रास आणि जंगली जनावरांमुळे शेतीचा उद्ध्वस्त होणं, दुसरीकडे ह्या पुरामुळे सर्व शेतीचं नुकसान होणं, अशा दोन्ही परिस्थितीमध्ये अडकलेलं हे तारणा गाव. आज गावकऱ्यांची अत्यंत मानसिकता खराब आहे. उप एकदम पिकं भरभराटीला आलेली असताना पूर्ण पाण्याखाली बुडालेली आहेत आणि या पिकाचं सर्वेक्षण करून तीळ मात्र फक्त हातात मिळते ते केराची टोपली. शेतकऱ्यांना काही मिळत नाही हातामध्ये, फक्त सर्वे होतात आणि फक्त दहा हजार पाच हजार शेतीचा मोबदला भेटतो. ह्या मोबदला न भेटता सरसकट आमच्या ह्या शेत्या हे शासनाने आपल्या अखत्यारीत करून घ्यावं अशी कळकळीची विनंती शासनाच्या सर्व प्रतिनिधींना अशी कळकळीची विनंती करतो की या माध्यमातून आपण सर्वे लावून या शेतींचा सर्वे करावं आणि वन विभागातर्फे जे काही क्षेत्र बाधित आहे ते वन विभागाने घ्यावं आणि बाकी संपूर्ण क्षेत्र हे बाधित क्षेत्राला काहीतरी नवीन उपाययोजना करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. कारण दरवर्षी दरवर्षीची कथा आहे आमच्या इथे की पिकलेलं पेरलेलं काही घरी येत नाही. जे काही पेरतो, जे काही आम्ही आपली मिळकत लावतो ती सर्व मिळकत ही पाण्यात वन्य प्राण्यांच्या ह्याच्यात व्यस्त होते आणि परत एकदा कर्जाच्या विळख्यात आम्ही विळखत जातो. संपूर्ण शासनाला विनंती आहे, जे आपण निरर्थक वादे केले ते पूर्ण करावेत. शासनाच्या शेतकऱ्यांचे जे कर्जमाफीचं धोरण होतं ते आपण पूर्ण करावं अशी आपणास सर्व फडणवीस साहेबांना विनंती करतो आणि हा व्हिडिओ शासनामार्फत पोहोचवावा अशी मी शासनापर्यंत पोहोचवावा अशी आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. आज तारणा येथील सर्व शेतकरी व्हिडिओ फिरून दाखवतो बाबा, सर्व शेतकरी इथे आमच्या पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्या ठिकाणी जमलेला आहोत. सर्व कास्तकार या ठिकाणी जमलेले आहेत. आपणा सर्वांना विनंती आहे की या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या आपण भलं करावं ही कळकळीची विनंती. नमस्कार.
धन्यवाद.